तुम्हाला सांगते, हा कोळंबी पुलाव इतका मस्त लागतो ना, एकदा केला की तुम्ही नेहमी असाच कराल याची 100% गॅरंटी. अहो उगाच म्हणत नाही, खरंच करायला खूप सोपं आहे. कोळंबी सोडली ना तर सगळे जिन्नस आपल्या स्वयंपाकघरात उपलब्ध आहेत. व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजेलच. बिर्याणीला मागे टाकेल अशी चव. कोळंबी आणायचा अवकाश की लगेच करायला घ्याल, इतकी सोपी रेसिपी आहे. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत कोळंबीचा भात किंवा कोळंबी पुलाव कसा करायचा ते बघणार आहोत. करायला खूप सोपा आहे आणि इथं मी तुम्हाला 4 ते 5 लोकांना पुरेल एवढं प्रमाण सांगणार आहे. म्हणजे काय, तर ज्यावेळी तुम्ही दुसरं काहीही करत नाही आहात, फक्त हा पुलाव करताय कोळंबीचा, तर त्यावेळी हे प्रमाण 4 ते 5 लोकांना पुरेल एवढं तयार होतं. मी का सांगते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येतो की किती जण आहेत आणि किती प्रमाण घ्यावं. तर करायला खूप सोपं आहे, अगदी खूप खूप काही असा तामझाम नाही आहे, पण तरीसुद्धा चवीला इतका जबरदस्त लागतो ना, विचारू नका. तर अगदी सुटसुटीत रेसिपी करून सांगितली आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. आता यासाठी लागणारं साहित्य काय घ्यायचं ते बघूयात. तर कोळंबी मॅरिनेशनसाठी काय साहित्य लागेल ते आधी सांगते. तर त्यासाठी इथं मी घेतली आहे अर्धा किलो कोळंबी. आता ही सोललेली कोळंबी अर्धा किलो आहे. मी 1 किलो कोळंबी आणली, तिला सोलल्यानंतर ही अर्धा किलो भरलेली आहे. मध्यम आकाराची 30 ते 35 कोळंबी आहे. त्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. कोळंबी मुरवण्यासाठीचं साहित्य बघितलं, आता भातासाठी इतर साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. त्याचबरोबर आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. 1 ते 1.5 इंच दालचिनी, 2 चक्रफूल, 2 ते 3 हिरव्या वेलची, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग, 2 तमालपत्राची पानं. त्याचसोबत इथं मी 2 मोठे कांदे उभे पातळ कापून घेतलेत. त्याचबरोबर घेतली अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1.5 चमचा धनेपूड, 1 मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ लागेल. सोबतच इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 10 ते 15 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 2 टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत आणि 1 मोठा टोमॅटो असा मोठा मोठा कापून घेतला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस राहिला तो म्हणजे तांदूळ. तर इथं मी 2.5 कप तांदूळ घेतलेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर अर्धा किलो तांदूळ आहेत. हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे जो आपण बिर्याणीसाठी वापरतो. हा मी स्वच्छ धुतला आणि त्याला एक 15-20 मिनटं भिजत ठेवलं होतं. तुम्ही याच्याऐवजी कोलम तांदूळ वापरू शकता, त्याचासुद्धा भात किंवा बिर्याणी अगदी छान मोकळी मोकळी होते. आता सगळ्यात पहिल्यांदा कोळंबी मॅरिनेट करून घेऊ. तर इथं मी ही कोळंबी स्वच्छ धुवून चांगली निथळून घेतली आहे. खूप असं जास्त पाणी ठेवायचं नाही. यामध्ये घालायचे मीठ चवीपुरतं आणि अर्ध्या लिंबाचा रस.
पाहिजे तर इथं तुम्ही थोडीशी हळदसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. लिंबू रस आणि मीठ कोळंबीला चांगले लावून घेऊ. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. याने काय होतं, कोळंबीचा जो वास असतो ना तो निघून जातो. बरेच जण लिंबू आणि मीठ लावून कोळंबी धुवून घेतात आणि मग परत मॅरिनेट पण करतात. तर हे बघा, लिंबू आणि मीठ कोळंबीला लावून घेतलंय. याला थोड्या वेळासाठी असंच ठेवून देऊ. तर आपली तयारी झालेली आहे. आता लगेच पुलाव करायला घेऊ. त्यासाठी इथं मी 6 लिटरची ही हांडी किंवा एक पातेलं गरम करायला ठेवलंय. जाड तळाचंच भांडं घ्यायचं. यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे. यामध्ये सगळे खडे मसाले आधी घालूयात. खडे मसाले थोडेसे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे उभा पातळ चिरलेला कांदा. आता पुलाव किंवा बिर्याणी आपण ज्यावेळी करतो ना त्याच्यात तळलेला कांदा खूप चांगला लागतो, पण आपल्याला पटापट करायचं आहे, त्यामुळे वेगळा कांदा तळत न बसता हाच कांदा थोडासा डार्क रंगावर तळून घ्यायचा आहे. तर कांदा बघा असा हलका तांबूस रंगावर परतला गेलेला आहे, मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये घालायची भरपूर अशी ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट, सोबतच बारीक चिरलेला टोमॅटो घालू. इथं मी मीठ यामध्ये थोडंसं घालते, म्हणजे टोमॅटो चांगला परतला जाईल. आता याला चांगलं टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं. तर टोमॅटो एकदम असा मऊ होईपर्यंत परतून घेतलाय. यामध्ये घालूयात पावडर मसाले. हळद घातली, मिरची पावडर, गरम मसाला पावडर, धणेपूड, उरलेलं सगळं मीठ इथं मी घातलं. यामध्येच थोडंसं पाणी घालूयात, एक पाव कप. म्हणजे काय, मसाले चांगले परतले जातील आणि जळणार नाहीत. आता गॅस आपण मध्यम ठेवू आणि हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर मसाले बघा मस्त तेल सुटेपर्यंत परतलेत, रंग मस्त येतो. यामध्ये घालूयात पुदिन्याची पानं. मी हाताने थोडी तोडून घेतलेली आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालायची. याला मिक्स करायचे. हे चांगलं मिसळलं. आता यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस लावून ठेवलेली कोळंबी घालायची. आता ही कोळंबी आपल्याला या मसाल्यासोबत 2 मिनिटांसाठी हलक्या हाताने चांगली परतून घ्यायची. तर कोळंबी चांगली परतून घेतली, मसाला छान कोट झालाय. आता गॅस कमी करते मी आणि आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ना ते मी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेत. हे निथळून घेतलेले तांदूळ यामध्ये घालायचे. तुम्ही जर तुकडा तांदूळ वगैरे वापरत असाल ना तर भिजवत बसण्याची गरज नाही आहे, धुवून लगेच वापरायला घ्या. आता तांदूळ याच्यामध्ये हलक्या हाताने चांगले मिक्स करूया. इथं तांदूळ भिजलेले असतात त्यामुळे ती तुटण्याची शक्यता असते, त्यामुळं तांदूळ असं हलक्या हाताने मिसळून घ्यायचे. तांदूळ यामध्ये चांगले मिसळले. आता गॅस मी कमीच ठेवला आहे. दुसरीकडे इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं.
आता हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम म्हणजे ऑलमोस्ट उकळत आलेलं आहे. तर आता पाणी किती घालायचं, तांदळाच्या दुप्पट. आपण 2.5 कप तांदूळ घेतला होता, तर इथं मी 5 कप पाणी, 6 कप पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यातलं 5 कप घातलेलं आहे. याला मिक्स करायचं आहे आणि याला एक चांगली खळखळून उकळी आणायची. आता बघा, या पाण्याला लगेच उकळी आली कारण आपण गरम पाणी वापरलं होतं. मला थोडं मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी अजून एक अर्धा चमचा मीठ वाढवलं. तुम्हाला गरज वाटली तर वाढवा. त्याचबरोबर आपण घालूयात अर्धा टीस्पून बिर्याणी मसाला किंवा गरम मसालाच घातला तरी चालतो. आणि आपण जे टोमॅटोच्या मोठ्या मोठ्या फोडी घेतल्या होत्या ना, त्यासुद्धा इथेच घालायच्यात आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर. याला आता काय करायचं आहे, हलक्या हाताने मिक्स करायचं. खूप छेडछाड करायची नाही बरं का, ज्यावेळी आपण लांब दाण्याचा तांदूळ वापरत असतो तेव्हा. तर याला मिक्स करून घेतलं. आता गॅस आपण करूयात मध्यम आणि याला झाकण न ठेवता थोडंसं पाणी याच्यामध्ये राहीपर्यंत असंच उकळून देऊ. लगेच झाकण ठेवलं तरी चालतं, पण अजून छान मोकळा मोकळा भात पाहिजे असेल ना, तर झाकण न ठेवता याच्यातलं पाणी थोडंसं आटेपर्यंत असंच उकळून द्यायचं. तर एक 3 ते 4 मिनिटच आपण याला ठेवलं होतं. आता बघा, याचं अंगापुरतं पाणी राहिलेलं आहे, म्हणजे आपण असं घेतलं ना तर खूप पाणी पाणी दिसत नाहीये. यावेळी आपल्याला काय करायचं आहे, गॅस करायचा आहे कमी, याच्यावर झाकून तांदूळ संपूर्ण शिजेपर्यंत आणि पाणी पूर्ण आटेपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर अगदीच वाटलं की तांदूळ शिजलाच नाही आणि पाणीही सगळं आटलंय, कारण तांदळावर डिपेंड असतं की पाणी किती लागणार आहे, कधी कधी अंदाज चुकू शकतो, तर पाणी थोडंसं जास्तीचंच उकळून ठेवायचं आणि त्यावेळी ते उकळतं पाणी वापरायचं, गार पाणी वापरायचं नाही. आता आपलं पाणी तर बरोबर आहे, आता तांदूळ मंद आचेवर चांगला शिजून द्यायचा. तर एक 5 ते 7 मिनिट आपण याला झाकलं होतं आणि आता तुम्ही बघाल, मी फक्त मध्ये काय केलं होतं, एकदा याला हलवून घेतलं होतं, म्हणजे भात एकसारखा शिजावा म्हणून. आणि हे बघा, आपला तांदूळ मस्त शिजलेला आहे. यातली कोळंबीसुद्धा चांगली शिजली जाते, कारण कोळंबी शिजायला फार वेळ लागत नाही. तर आपला हा भात तयार झाला आहे, म्हणजे कोळंबीचा भात आपला तयार झालेला आहे. मस्त असा गरमागरम भात आहे. पण ना हा भात अगदी आत्ता लगेच खाण्यापेक्षा असा थोडासा मुरून खाल्लेला कधी पण चांगला. कुठली बिर्याणी असो, काही पण असो, ती मुरून खाल्ली की मजा येते. आता गॅस मी बंद करते. यावर घालायचं आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप. लक्षात घ्या, भात तयार झाला की गॅस बंद करायचा आहे. याच्यावर घालायचं आहे साजूक तूप आणि यावर परत झाकण ठेवायचं आणि याला असंच 20 मिनिटासाठी मुरवत ठेवायचं. मी आत्ताच म्हणले की बिर्याणी किंवा पुलाव मुरल्यावर छान लागतं. गॅस बंद करून याला 20 मिनिटासाठी असंच ठेवून देऊ. तर 20 मिनिटं झालेली आहेत, याला उघडून बघू. आहा, काय मस्त घमघमाट सुटलेला आहे. आणि आपले तांदूळ बघा किती मस्त शिजलेले आहेत, मस्त. आता यावर घालायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि याला सर्व करायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत कोळंबीचा भात किंवा कोळंबीचा पुलाव केला आणि याची चव सांगू का, आपली कोळंबी बिर्याणी असते ना त्याच्यापेक्षा जबरदस्त लागते. काही गरज नाही आहे बरं का ते थर वगैरे लावत बसायची. अगदीच तुम्हाला बिर्याणीच करायची असेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला काहीतरी मस्त पटकन चमचमीत करायचं आहे तर ही रेसिपी बघितली, काही केलेलं नाही आहे आपण. कोळंबी मॅरिनेट केली, कांदा टोमॅटो सगळे मसाले पुदिना कोथिंबीर परतलं, त्याच्यामध्ये कोळंबी घातली, तांदूळ घातला, पाणी घालून शिजवलं, बस आपल्या मसाले भातासारखंच आहे, फक्त भाज्यांऐवजी कोळंबी घालायची. पण खरं सांगते याची चव इतकी जबरदस्त लागते ना, तुम्ही करून बघाल आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगाल की खरंच खूपच मस्त आणि सोपी रेसिपी आहे. फक्त आत्ता गरम गरम खूप आहे, त्यामुळे तुम्हाला हा जो भात आहे ना गरम गरम असताना असा मोकळा मोकळा दिसत नाही, पण हलका कोमट झाला किंवा तुम्ही याला अजून एक अर्धा पाऊण तास असं झाकून ठेवलं ना की भात छान असा मोकळा खुलून यायला लागतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. याच्यासोबत तुम्हाला जे पाहिजे ते खा, कसं पण सर्व करा. 4 ते 5 लोकांना पुरेल अशी बिर्याणी आहे. जर तुम्ही दुसरा मेनू केलेला आहे याच्यासोबत तर 7 ते 8 लोक आरामात खाऊ शकतात. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.